आप देख रहे हैं Kinwat viral news channel.
Kinwat viral news network में आप सभी का स्वागत है और आप देखते रहिए Kinwat viral news.
Kinwat जवळपास 70 वर्षांपूर्वी डोंगर माथ्यावर वसलेल्या मांजरी माथा या 350 लोकसंख्येच्या गावाला अजूनही पक्का रस्ताच मिळाला नाही. घाट रस्ता दगड धोंडे तुडवत खडतर पाऊल वाटेने पायपीट करत घाटातून वाट शोधण्याची वेळ मांजरी माथाच्या ग्रामस्थांना पाचवीलाच पूजली आहे. रस्ते विकास जोरात सुरू असताना मांजरी माथावासी दळणवळणापासून आजही कोसोदूर आहेत. जलधरापासून 4 किलोमीटर अंतरावर डोंगरमाथ्यावर मांजरी माथा ही वस्ती 1955 साली वसली. जवळपास 100 एकरी वन पट्टेदार असून ही वस्ती दुर्लक्षित आहे. रस्ताच नसल्याने पिकवलेला शेतमाल आजही डोक्यावर आणून जलधरा व इतर ठिकाणी नेऊन विकावा लागत आहे. 120 घरांची वस्ती, 350 लोकसंख्या. जंगल भागातून हिंस्त्र प्राण्यांचा सामना करत वाट शोधणाऱ्या मांजरी माथावासियांची रस्त्याची परवड पाहता वन विभाग सकारात्मक भूमिकेत असूत तशी पुष्टी अप्पारपेठचे वनक्षेत्रपाल उमेश ढगे यांनी दिली. त्यातच आता एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाचे प्रकल्प अधिकारी तथा सहा जिल्हाधिकारी मेघना कावली या रस्त्याच्या कामाला निधी उपलब्ध करून देण्याच्या प्रयत्नात असल्याचे त्यांनी लोकमतशी बोलताना सांगितले आहे. प्रकल्प अधिकारी मेघना कावली यांची मांजरी माथाच्या पाथासाठीची धडपड पाहता गावकऱ्यांनी त्यांचे आभार मानले आहे.
अभी के समाचार में बस इतना ही.